मित्रांनो, तुम्हाला आपलं सरकार अंधारात ठेवत आहे असं वाटत नाही का? सामान्य लोक टॅक्स भरतात, तुम्हाला त्या टॅक्समधून काय मिळतं आणि आजपर्यंत काय मिळालं? मिळालं असेल तर फक्त महागाई, यापेक्षा दुसरं काही नाही. हे सरकार तुमच्याकडून टॅक्स घेणार आणि त्यातून तुमचे झालेले नुकसान भरून काढणार, श्रीमंताची पोटे भरणार आणि तुम्हाला मात्र फक्त महागाईमध्ये ठेवणार. मित्रांनो, अमेरिका हा देश भारतापेक्षा 32 पट जास्त कमवतो, तरी पण तिथे पेट्रोलचा दर स्वस्त आहेत. काही दिवसापूर्वी GST counselling meeting झाली होती, तेव्हा फायनान्स मिनिस्टरने ती अशी घोषणा केली होती की पॉपकॉर्नवरती टॅक्स लावण्यात येईल.
Caramelized popcorn, plain popcorn, अरे पॉपकॉर्न के ऊपर भी डाल रहे हैं टैक्स।
नॉन ब्रँडेड पॉपकॉर्नसाठी 5% GST, branded पॉपकॉर्नसाठी 12% GST आणि कॅरमल पॉपकॉर्नसाठी 18% GST लागू करण्यात आली आहे. आता तुम्हीच बघा, सर्वसामान्य जनतेला कसं लुटलं जात आहे. मित्रांनो, तुम्ही फोन पे, गुगल पे, पेटीएम अशा ऑनलाईन ट्रान्झॅक्शनची ॲप्स तर वापरतच असणार ना? यावरती देखील तुम्हाला कितीतरी लुटलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला यावरती काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते कमेंटमध्ये कळवा. खूप काही नाही, पण व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या सबस्क्रायबरच्या माध्यमातून आम्ही होईल तेवढी मदत करू.